पिण्याचं पाणी की थेट विष?
खोतनगरमध्ये घाण, गटार आणि म्हशींच्या गोठ्यातून नागरिकांना पाणीपुरवठा.
प्रशासन झोपलंय की मुद्दाम करतंय?
मालगाव रोड खोतनगर, नुरानी गल्लीच्या म्हाडा कॉलनी शेजारी असलेली पिण्याच्या पाण्याची टाकी एक वेळेस जीवनदायिनी होती, आता ती रोगदायिनी झाली आहे. या टाकीच्या सभोवतालचं दृश्य पाहिलं तर धक्का बसेल, कारण ही टाकी महानगरपालिकेची नाही, तर एका कर्मचाऱ्याच्या खासगी गोठ्यात बदलली गेली आहे. महानगरपालिकेचा कर्मचारी या पाण्याच्या टाकीजवळ स्वतःच्या म्हशी, गाई, गुरं बांधतोय. शेणसांड तिथेच आणि त्याच जागेवरून नागरिकांना पाणी दिलं जातंय. हे फक्त हलगर्जीपणाचं नव्हे, तर सरळ सरळ गुन्ह्याचं रूप आहे. पाईपमध्ये गटारीचं पाणी, कुजकट सांडपाणी, आळ्या, शेणाचा वास आणि त्यातून पुरवलं जाणारं पाणी, ज्या घरात ते पोहोचतंय तिथे रोज एक नवा आजार जन्मतोय. या गंभीर प्रकारावर प्रशासनाचा थंड प्रतिसाद म्हणजे दुसरा मोठा गुन्हा. पाण्याची टाकी वर्षातून फक्त एकदाच साफ होते. स्वतःचा गोठा बांधणाऱ्या कर्मचाऱ्यावर कुठलीच कारवाई नाही. गटारीचं पाणी पाईपमध्ये मिसळतंय, तरीही महानगरपालिकेचे कानावर जूनही सरकत नाही. हे काय पाणीपुरवठा की जनतेच्या आरोग्यावर चाललेला प्रयोग? yuvagram twenty फोरच्या माध्यमातून जनतेची मागणी, या टाकीची संपूर्ण स्वच्छता आणि फॉगिंग त्वरित करावी, पाण्याची शुद्धता चाचणी करावी आणि अहवाल जनतेसमोर आणावा. संबंधित कर्मचाऱ्यावर निलंबनाची व गुन्हा दाखल करण्याची कारवाई करावी. या ठिकाणी कायमस्वरूपी देखरेखीसाठी स्वतंत्र टीम नियुक्त करावी. अन्यथा नागरिकांनी आता चप्पल झाडायला सुरुवात केली आहे. आमचं पाणी शुद्ध असावं या मागणीत अत्याचार कसा होतोय हे जनतेने आता दाखवून द्यायचं ठरवलंय.
मी अमन पटेल, पत्रकार. आज आपण खोतनगर ह्या एरियामध्ये पाण्याच्या टाकीचा सर्वे करायला आलेलो. कुत्री, म्हैशी आणि काय काय पाळलं रे? अरे, कुत्री, म्हैशी आणि काय काय पाळताय तुम्ही इथं? हे पाणी सोडणारे जे नगरपालिके पाणी पुरवठा विभागाचे अ, तिथले, काय नाव तुमचं? शंकर प्रल्हाद परळे. हे इथं पाणी सोडण्यासाठी आणि देखरेख करण्यासाठी. आता हे जे हॉल जो लिकेज आहे, किती महिन्यापासून लिकेज आहे? खरं बोलायचं, कारण तर इथल्या वस्तीने सगळ्या कंप्लेंट लेखी दिलेली आहे.
पण लिकेज नाही.
हा, मग हे पाणी कुठलं आहे?
पाणी बाहेरच येत.
हे सा सांडपाणी कुठलं आहे? मग गटारीचं पाणी येतं का?
नाही, पाणी लिकेज झालेलं पाणी येतं, सांडपाणी.
कुठलं पाणी येतं?
साईडला लिकेज झालं आहे त्याचं पाणी.
मग कशाच लिकेज झालं?
पाईपलाईन जरा थोडी लिकेज झाली.
हा, पाईपलाईन लिकेज आहे. पण किती महिने झाले लिकेज आहे?
काढलेली होती.
किती महिने झाले लिकेज आहे? तुम्हाला याची कल्पना?
आता एक पंधरा नाही, एक पंधरा दिवस झालं.
पंधरा दिवस नाही. आता इथल्या लोकांनी सांगितलं सहा सहा महिने झाले लिकेज काढलं नाही. हे पाणी पंधरा दिवसात लिकेजचं पाणी दिसतंय का? हे पंधरा दिवसात लिकेजचं पाणी आहे का? हे हे एवढी गंदगी, एवढं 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 अशुद्ध पाणी झालंय. आळ्या झाल्यात या पाण्यामध्ये, बेंडकोळ्या झाल्यात, बेंडकोळी पिल्ली झाले त्याच्यामध्ये. मग पंधरा दिवसात बेंडकोळी पिल्ली घालतात का? आळ्या होतात का पंधरा दिवसात पाण्यात? त्या पाण्यामध्ये दारूच्या बाटल्या पडल्यात, त्या पाण्यामध्ये दारूच्या बाटल्या पडल्यात, आळ्या झाल्यात. आणि तिथं हॉलमधनं हॉलमध ह्या पा ह्या पाईपच्या पाण्यामधनं पाणी हे गटारात जात आहे.
पिण्याच्या पाईपमधून जात आणि तिथं बाजूला टपक हे ते टपकं केलंय. पाणी टाकी किती दिवसातून स्वच्छ करता तुम्ही?
वर्षातून करतो.
हा, वर्षातून पाण्याची टाकी स्वच्छ केली जाते.
वर्षातून करतो.
अमरनगर खोतनगर टाकी वर्षातून एकदा स्वच्छ केली जाते. हे इथल्या कामगारांचं बोलणं आहे, वर्षातून एकदा स्वच्छ केली जाते. कोण स्वच्छ करतं ते? सगळे कामगार येतात, वर्षातून एकदा येतात. तो पण आता आपल्याला टाकीचा पण सर्वे केला पाहिजे. त्या टाकीमध्ये काय अवस्था आहे हे आपल्याला जनतेला आणि शासनाला दाखवलं पाहिजे. तो गोष्टीचा आपले पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी सखोलपणे अभ्यास केला पाहिजे आणि सखोलपणे ह्याच्यावरती एक ना काय आहे ते निर्णय घेतला पाहिजे. स्वच्छता अगर झाली नाही आणि रोगराईमुळे कोणाचाही एखाद्या मनुष्य एखाद्या हत्या झाली तर ह्याचा दोषी नगरपालिका पाणी पुरवठा विभाग राहील.